नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. तर माझ्या सगळ्या गोडगोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, छान अशा आपल्या अंगणातील सुंदर फुलांनी आजच्या व्हिडिओची सुरुवात आहे. तर बघा किती मस्तपैकी फुलं झाडांवर आपल्या दैवार पडलेलं दिसत आहे. तर असं मनमोहक वातावरण आहे आणि सगळ्यांचीच सकाळी सकाळी खूप सारी ग गडबड असती. तर माझी देखील स्वयंपाकाची गडबड आहे. तर मी मस्तपैकी सकाळी सकाळी आज बनवलेली आहे कढी. तर दह्याची आपली ताकाची कढी बनवतो, ती कढी बनवलेली आहे. आणि म्हटलं चला वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यावा. तर बघा अशी मस्तपैकी घट्टसर एकदम छान अशी आज कढीचा बेत आहे. मैत्रिणी, आज शेतातली गडबड म्हणजे आपले हे बघा हे डाळिंबाचं शेत खुरपायचं चाललेलं आहे, कारण कालच्यापासून खुरपितोय, आजचा दुसरा दिवस आहे. तर चालले असं गवत काढायचं काम. आणि बघा काकडीचंही वेल मोठे मोठे वेल झाले ते चांगले, कारण यालाही मांडव करावा लागणार आहे. आणि हे कालची खुरापणी इकडं हे बघा गवताचे ढिगल आपल्याला साईडने दिसत आहे. तर पुढं जाऊन बघणार आहे. बऱ्याचशा बाया घेतलेल्या आहे काम करण्यासाठी, कारण गवत खूप झाले म्हणून खुरपायची तर जरूरत होती. आणि बघा आपल्या बांधाला वावराच्या कडेलाच मस्तपैकी झाड आहे आपलं पेरूचं. तर पेरू भरपूर आलेत. आणि हे बघा पुढं सीताफळाचं झाड आहे, सीताफळंही चांगले आले ते. तर हे बघा आता थोड्या दिवसात आता पिकणार आहे, कारण अजून बारके बारके झाले. हे बघा भरपूर सारे लागलेले आहे पेरू, सगळीकडेच लागलेत. आणि हे बघा आता काही काही ठिकाणी मोठे मोठे पण झालेत. आणि पुढं दाखवते सीताफळंही चांगले आले ते ह्या वर्षी, मोठे मोठे झालेत, पण अजून काही डोळे वगैरे पडलेले नाही आहे. तर हे बघा हे सीताफळाचं झाड आहे आपलं. बघा किती सारे सीताफळं टाकलेले दिसत आहेत आपल्याला, पण अजून डोळेच पडलेले नाही यांना. तर काही ठिकाणी पडले असतील काहींच्या सीताफळाला, पण आमच्याला तर काय नाही, पण थोड्या दिवसात डोळे पडतील. तर असं मस्तपैकी आपले सीताफळ आहे. आणि इकडं आहे चिकूचं झाड, पण चिकू संपले ते मैत्रिणींनो. आता नुकताच बार यायला लागलेला आहे चिकूला. हे बघा असा बार आलेला आहे. तर चला बाया आलेच असतील वावरात, आपण बघू किती साऱ्या बायका आले ते. काल पण खुरपलं मैत्रिणींनो आणि आज पण खुरपायचं आहे. पण रात्रभर इतका सारा पाऊस येत होता का पाळ्या पाळ्या चालू होत्या. म्हटलं आज दिवसभरामध्ये वापसा होतोय का नाही खुरपायला, पण सकाळपासून उघडलेला आहे. आता दुपारची वेळ झालेली आहे, बराचसा उघडला आहे पाऊस, आज काय आलाच नाही. तर आज काय होणार नाही आपली खुरापणी, उद्याचा एक दिवस लागणार आहे, म्हणजे जवळजवळ तीन दिवस लागणार आहे. हे बघा किती सारं बेडच्या डाळिंबाच्या बेडच्या कडकडं गवत होतं, सगळे ढीगच्या ढीग मारून ठेवलेत. आणि काकडीच्या मधले आता ही एक राहिलेली आहे वळ, तर तिला पण खूप घोळ उगलेला आहे. हे बघा मैत्रीण, तर हे घोळ लव्हाळा आणि हरळ हे अशी गवत आहेत ना, यांचं एक पान जरी पडलं तर इतकं सारं माझं ते मोठं मोठं गवत ना, तर विचारायलाच नको. हे का आमच्या दिदीचं चाललेलं आहे खुरपायचं काम. तर बायका आल्या ते सगळ्याच बऱ्याचशा पुढे या बघा बसल्या सगळ्या, जे ते आपापल्या जाग्यानं.
तर हे बघा चाललंय मस्तपैकी खुरपायचं काम. काहींच्या पाथा पुढं, काहींच्या मागं, ज्यांना जास्त गवत आहे त्यांच्या अजून जरा पाठीमागं आहे. तर खूप सारे इकडं पुढं आपल्याला गवत दिसतंय खुरपायला आणि पाठीमागं तर खुरपल्यावर एकदम भारी झाले. म्हणतात ना हात फिरत इथं हाय, मोठ्याने म्हणा, हा हात फिरत इथं लक्ष्मी तर हात नाही फिरत इथं राखीच फिर, अशी म्हणे गावठी ना.
लक्ष्मी तर.
तर बघा चाललंय असं आमचं मस्तपैकी गवत काढायचं, गवतही लई आहे. तर असं चांगलं चांगलं गवत निवडून मोठं मोठं आपल्या गायांना खायला होते, आहे का नाही आई? तर चालवले आता मी गायांना एक वज दुपारचं टाकून येते. तर काय म्हणतोय यंदा पाऊस पाणी आई? इकडं बघा जरा मोठ्याने बोला, पाऊस पाणी कसं काय
हिराबाई बोल मोठ्या.
झाल्या काय तुमच्या?
हा.
तुमची झाली का?
आमची झाली
काय पेरले आता?
बाजरी.
ते आईचं तोंड नाही दिसत झाडाच्या आडून, इकडून डोकवा जरा.
हा.
तुम्ही काय पेरलं?
बाजरी, मका.
हा ना, पेरण्या उरकतच आलाय काय यंदा पाऊसच लई.
हा.
नदी भरली का तिकडं तुमच्याक?
मग खळखळा चालू पाणी.
यंदा लईच भरलाय ना. तर अशा टायमापर्यंत पाऊस होता का कधी पंढरपूरच्या यात्रेला?
आम्हाला बसायला जागा नाही, आमची सगळी घरं उपाळून गेल्यात.
उपाळले ना, डोंगराच्या कडेला घर असतील <laughs> त्याच्यामुळे उपाळलंय सगळी.
हा, डोंगराच्या कडेला.
किती वर्ष झालं नाणी म्हणते तुमच्या लग्नाला?
आमच्या लग्नाला वीस वर्ष झाले, वीस.
हा वीस. इकडं आमच्या मावशी आजीबाई म्हणते आमच्या लग्नाला पन्नास वर्ष झालं तरी असा पाऊस नाही, बरोबर आहे ना?
पन्नास नाही, पन्नास वर्षात एवढा पाऊस नाही झाला.
मग पन्नास वर्षात नाही झाला, पण पन्नास
ते माणसं म्हणतात का पन्नास वर्षात एवढा पाऊस नाही झाला, आता एवढा झाला यंदा.
हा म्हणजे त्यांच्या हायतीत नाही झाला.
एवढा पाऊस झालाय का नद्या दुतोंडी चालल्या.
हा ना, लयच भरून वाहत्यात नद्या.
हा.
तर बायकांचं चाललंय गप्पा गोष्टी करता करता कामही करायचं काम आणि गप्पा गोष्टी पण, बरोबर ना नानी? तर आता हे बघा मी एक वज घातलेलं आहे, तर छानपैकी गवत आहे आपलं हिरवगार, कारण असं हे हिरवं हिरवं गवत खाऊन गाय चांगलं दूध देते. तर चला मैत्रिणी करते इथेच व्हिडिओला एंड. तर बाय बाय ताई, कर बाय बाय आपल्या व्हिडिओ.